सातासमुद्रापार छत्रपती शिवरायांचा जयघोष, दुबईमध्ये शिवजयंती साजरी. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त शिवरायांच्या नावाचा जयघोष यंदा जगभर घुमत आहे. एकोणीस फेब्रुवारीला राज्यात देशात शिवजयंती साजरी होणार असली तरी दुबईमध्ये मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी झाली आहे. रक्षक प्रतिष्ठान आणि प्रथा युएई यांच्या वतीने शिवसृष्टी दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेलं आहे. यात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. नाविन्यपूर्ण ऐतिहासिक खेळ, शिवविचारांचे प्रदर्शन, ढोल ताशा मानवंदना, सांस्कृतिक कलादर्शन, त्याचबरोबर शिवकालीन चलनी नाण्यांचे प्रदर्शन अशा अनेक गोष्टी दुबईमध्ये साजऱ्या केल्या गेल्या. या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला दुबई स्थित अनेक मराठी नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी रक्षक प्रतिष्ठानच्या सुशील दादा मोझर यांनी महाराष्ट्राचा रांगडा कणखर बाणा जपत संस्कृती आणि परंपरेचा सुरेख मिलाप घालत त्यांच्या सहकार्यांनी शिवकालीन इतिहासातील एक एक पान जिवंत केले आहे. शिवजयंती सोहळ्याचा अनुभव आणि विशेष करून परदेशातील शिवजयंतीचा अनुभव हा शब्दांमध्ये सांगता येणार नाही, तर तो प्रत्यक्ष घेतला गेला पाहिजे. तसेच येणाऱ्या पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि त्यांचा इतिहास पोहोचावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे सुशीलदादा मोझर यांनी लोकवृत्त सोबत बोलताना सांगितले.
मी स्वागत करते आणि प्रमुख पाहुण्यांना दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम दीप ज्योतिर्नमोस्तुते. दीप प्रज्वलन व्यासपीठावर संपन्न होत आहे. हा ग्रुप बनवण्याचा आहे. कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू, सगळ्यात महत्वाचं, हा कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू हा ग्रुप बनवण्यामागे नाही. निस्सीम समाजसेवा हाच एक केवळ हेतू आहे. सुखाच्या वेळी नाही बोलावलं तरी चालेल, पण दुःखात मात्र नक्की भेटा असं म्हणत जास्तीत जास्त लोकांना ह्या ग्रुपच्या मार्फत मदत करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण नक्की करू. आम्ही भाग्यवान आहोत की तुम्ही तुमच्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा संस्कारांची आठवण राहते आणि भजनाचा, छान छान भजनाचा आस्वाद घेता येतो. एकदा जोरदार टाळ्या अत्रे दादांसाठी.
वाईट घे, रील्ससाठी पण यूज होईल असं. रील्ससाठी पण यूज होईल असं.
शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होत आहे.
विशाल, सेंटरला आहे ना माझ्या? हो हो हो.
यतिका घनश्याम पाटील आणि group.
Smile.
कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते.
Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती शिवा
Can you sign, please?
हो, ओके.
भेटूया आपण.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.